आहे. जी काही शत्रुबाधा आहे तर ती नष्ट होते. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते आणि आपल्यावर धनवर्षाव करते. यामुळे आपली संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील पूर्णपणे नष्ट होते. या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, आपल्या कामातील अडथळे दूर होतात आणि आपली कामे मार्गी लागू लागतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहील. आणि हा मैत्रिणींनो, लक्ष्मी पूजनाची जी कथा आहे ती आपल्या चॅनेलवरती आहे, नक्की बघा तुम्ही, ती कथा तुम्हाला खूप आवडेल. हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्ती ही Abyangsnan करत असतेच, म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर ही वस्तू घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. Abyangsnan हे फक्त नरक चतुर्दशीला वर्षातून एकदाच केले जाते. दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने वाईट शक्तींचा आपल्यावरती कोणताही परिणाम होत नाही. तर आपल्याला Abyangsnan हे सकाळी पहाटे उठून करायचं असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहेत, आपण जी काही वाईट कर्म केली आहेत, जी काही पापं केली आहेत, तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होतात अशा मान्यता आहे. जर आपल्याला एखादी शत्रू बाधा असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा सतत आपल्याला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल, तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्वांनी अवश्य टाकायचे आहेत. कारण काही विशिष्ट स्थिती या खूप महत्त्वाच्या असतात. आता आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने सर्व वाईट शक्ती, वाईट कर्म, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट संकट अडचणी सुरू आहेत तर त्यातून आपल्याला सुटका होत असते. Abyangsnan हे नेहमी पहाटे करण्याची प्रथा आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. Abyangsnan हे नेहमी पहाटे केले जाते. तर या दिवशीचा अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4 वाजून 56 मिनिटांपासून ते 6 वाजून 8 मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्येच आपल्याला हे स्नान जे आहे तर ते करायचे आहेत. आता घरातील प्रत्येक व्यक्तीलाच या वेळेमध्ये स्नान करणे शक्य होईल असे नाही, तर घरातील लहान मुलांना या वेळेमध्ये Abyangsnan करणे शक्य होतच नाही. म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने जेव्हा व्यक्ती Abyangsnan करेल तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू या आवर्जून टाकायचे आहेत. तर कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा ही प्राप्त होते असे मानले जाते. आणि म्हणूनच हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहेत. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. परमेश्वरांचे आभार मानायचे आहेत की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या पाणी काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मीची अखंड वास घरामध्ये राहतो आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच आपल्याला एक चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा असणार आहे. आणि म्हणूनच सोमवती अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे गाईचे दूध आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शांती असते, शांती मिळत असते. तर आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने आपले सर्व आजार अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते मिळत असते. तर जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे गंगाजलाची बॉटलसुद्धा अगदी 20 ते 25 रुपयांमध्ये मिळते. गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर जे काय आहे तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, तर या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नयेत.
तर आपल्याला केस एरवी गुरुवारी सुद्धा धुवायचे नसतात. म्हणजे माता लक्ष्मी ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा अर्चना करत असतो त्या दिवशी केस धुवायचे नसतात. म्हणून आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशीच केस जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहेत तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती करायची आहे, ती म्हणजे आणि सुरुवातीला असं जसं मी सांगितल्याप्रमाणे जी आपण फक्त नरक चतुर्दशीलाच वर्षातून फक्त एकदाच करत असतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी पायाने फोडण्याची प्रथा आहे. पडल्यानंतर या फळातील जो रस निघेल तर त्यातील अगदी थोडासा रस तो आपल्या जिभेला लावायचा आहे. आणि त्या फळामधील ज्या बिया असतील त्यातील 2 बिया घेऊन आपल्याला डोक्याला लावायच्या आहेत. आणि यानंतर हे फळ उचलून तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी काही काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून Abyangsnan जे आहे तर ते करायचे आहे. आणि हे कारीट फळ आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या पायाने फोडल्याने आपल्यातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. तसेच आपल्या आयुष्यातील शत्रू त्रास जो आहे तर तो देखील दूर होतो. त्याचबरोबर नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीपदान सुद्धा करायचं आहे. जसे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा यमदीपदान केले होते, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी सुद्धा संध्याकाळी यमदीपदान करायचे आहे. यमदीपदान करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा.